जेव्हा प्रयत्न अपुरे पडतात तेव्हा आपण काय करावे? तेव्हा निराश नाही व्हायचं. बहुतांशी युवा आपल्या आयुष्याचा मार्ग शोधत असतात, नोकरीच्या शोधात असतात, व्यवसायाच्या शोधात असतात. त्यांना काय हवं आहे? योग्य दिशा त्यांना मिळवायची असते. या उमद्या वयामध्ये त्यांना यश हवं आहे. यासाठी दिशा अत्यंत महत्त्वाची. दिशा निश्चित करा. आयुष्यामध्ये, व्यवहारामध्ये करिअर निवडण्यासाठी जर पुढे पाऊल टाकायचे असेल तर स्वतःची दिशा निश्चित करून घ्या. सल्ला घ्या, गुरूंचा सल्ला घ्या. यश निश्चित तुम्हाला मिळेल. गुरुच्या सल्ल्यामुळं कष्ट कमी होतात.